The Daily Update News.
यवतमाळच्या झोपडपट्ट्यांकडे प्रशासनाचे दुर्लक्ष, गुरुदेव युवा संघाचा संतप्त आवाज. यवतमाळ शहरातील झोपडपट्ट्यांमध्ये वर्षानुवर्ष सततची पुनरावृत्ती होत असलेल्या पूर परिस्थितीमुळे येथील नागरिकांचे जीवनमान धोक्यात आले असून यंदाचा मुसळधार पावसाने ही स्थिती अधिक गंभीर झाली आहे. नगर परिषद व जिल्हा प्रशासनाकडून केवळ पावसाळी आढावा बैठका घेऊन फाईलवर उपाययोजना दाखवल्या जात असल्या तरी प्रत्यक्षात मात्र कुठलीही ठोस कृती कार्यक्रम केला जात नसल्याचा आरोप गुरुदेव युवा संघटनेचे अध्यक्ष मनोज गेडाम यांनी केला आहे. गेल्या 3 दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे देवनगर, जनकनगर, रामेश्वरनगर, पिंपळगाव मोहा, फुकटनगर, टाकळी तसेच तलावा काठावरील झोपडपट्टी परिसरांमध्ये घरे जलमय झाली आहेत. घरामध्ये पाणी शिरल्यामुळे लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वजण अक्षरशः उभ्या जागी उभे राहून दिवस काढत आहेत. काही घरांमध्ये अन्नधान्य खराब झाले आहे, तर काही ठिकाणी लहान मुलांना सर्दी खोकल्यासारख्या आजारांनी ग्रासले आहे. मनोज गेडाम यांनी या परिसराची पाहणी करून स्पष्टपणे सांगितले की नगर परिषद या झोपडपट्टी भागातील नागरिकांकडून नियमित कर वसूल करत असली तरी सुविधा मात्र केवळ कागदावर दाखवते. नाल्याची साफसफाई, गटारे बुजवणे, गड्डे भरून काढणे यासाठी हजारो रुपयांची बिले ठेकेदाराकडून काढली जातात, पण प्रत्यक्षात मात्र झाडाझुडपांचे जंगल, ढासांचे साम्राज्य आणि साप विंचवाची भीती यामध्ये झोपडपट्टीवासियांचे जीवन अडकून पडले आहे. प्रशासनाने किमान नाल्यांची तातडीने साफसफाई, रस्त्यावर मुरुम टाकणे, झाडाझुडपांची छाटणी, औषध फवारणी यासारख्या तात्काळ उपाययोजना करून या भागातील नागरिकांना दिलासा द्यावा, अन्यथा गरिबांच्या दुःखातून उद्रेक होणार असून त्या संतापाची जबाबदारी जिल्हा प्रशासन व नगर परिषदेला द्यावी लागेल. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.